27 ऑक्टोबर आणि आज सुद्धा नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यांना परत एकदा पाऊस मुसळधार पद्धतीनं काही भागांना होणार आहे. मित्रांनो, सातारा, पुणे आणि सांगली सुद्धा अनेक ठिकाणी हा पाऊस ऍक्टिव्ह असेल. मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातल्या पूर्वेकडील भागांमध्ये काही प्रमाणात पावसाचा जोर कमी झालेला असेल, पण हा काही प्रमाणात आजच्या दिवसच असेल. इथेही अनेक ठिकाणी स्थानिक वातावरणाचा जोरदार सरी कोसळू शकतात. ढगांचं एकत्रीकरण येऊन संध्याकाळ किंवा दुपारनंतर कोणत्याही क्षणी मराठवाड्यात सुद्धा हा समावेश आहे. यामध्ये मराठवाड्यामध्ये बघितलं आपण तर जालन्यात तुरळक ठिकाणी, नांदेड मोजक्या ठिकाणी, बीड जिल्ह्यातल्या पश्चिमेकडील कडाष्टी, अहिल्यानगर, संगमनेर, कोपरगाव या भागांचा समावेश आहे. बंगालच्या उपसागरातला लो प्रेशर आता पुढे येत्या 24 तासामध्ये कोकण किनारपट्टी जी काही पूर्वेकडील आहे तिथे धडकणार आहे. त्यानंतर त्याचा प्रभाव तेलंगणामध्ये आज कोणत्याही टायमिंगला धडक देतोय आणि त्यानंतर उद्या 28 ऑक्टोबरला सुद्धा हा पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे. त्यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वाशिमचा आणि अकोल्याचा काही भागांचा समावेश या 28 तारखेला असणार आहे. 28 तारखेबरोबरच 29 तारीख सुद्धा चांगलीच पावसाला बळ देणार असेल, पण 28 तारखेचा पाऊस हा सांगली, सातारासह अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्यम ते दमदार स्वरूपाचा होईल. त्यानंतर यवतमाळ तसेच नागपूर, चंद्रपूर, गोंदियामध्ये मध्यरात्रीपर्यंत उद्या सुद्धा काही ठिकाणी पाऊस होईल. बुधवार तारीख ही मोठी असणार आहे. बुधवारी अनेक ठिकाणी पाऊस असणार आहे. त्यामध्ये जळगाव तर आहेच, बुलढाणा मुसळधार काही ठिकाणी, अकोला सुद्धा बऱ्याच ठिकाणी, अमरावती काही ठिकाणी, तर नांदेड, यवतमाळ आणि हिंगोली, वाशिमसह बऱ्याच ठिकाणी मुसळधारीचा इशारा आहे. हा पाऊस व्याप्तीच्या बाबतीत जास्त प्रमाणात राहणार आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, जालना जिल्हा, त्यानंतर परभणी, नांदेड, हिंगोली, त्याचबरोबर यवतमाळ, पुन्हा चंद्रपूर म्हणजे पूर्व विदर्भातले सगळे जिल्हे आले. मित्रांनो, ही सिस्टम किती दिवस राहील किंवा थंडीच्या बाबतीत काय बदल आहेत का हे देखील आपण आजच्या ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर ऐका, या पावसाचं प्रमाण 31 तारखेपर्यंत जे काही बंगालच्या उपसागरातला प्रभाव टाकतो त्यानुसार तो पाऊस मराठवाड्यामध्ये आणि विदर्भात, त्याचबरोबर जळगाव, खानदेश या भागाकडे देखील प्रभाव असणारच आहे. त्यानंतर ही परिस्थिती 1-2 दिवसासाठी परत कमी झाल्यासारखी वाटेल, पण एवढीही कमी नाही. त्यामध्ये दक्षिण सोलापूर, कोल्हापूर ह्या भागाचा समावेश असेल. ती तारीख गुरुवारची आहे. नागपूर वगैरे भागात तर पाऊस त्या दिवशी सुद्धा असणार आहे, गुरुवारी म्हणजे 30 तारखेला. मित्रांनो, 2 आणि 1-2 तारखेच्या दरम्यान वातावरण पुन्हा एकदा बंगालच्याच उपसागरातल्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या म्हणूयात आपण, ही जे काही मोक्ष आहे या वादळाच्या नंतर दुसरं एक चक्रीवादळ तयार होणार आहे, ते 2 आणि 3 नोव्हेंबरच्या सुरुवातीला असणार आहे. त्यामुळे त्या दिवशी सुद्धा मराठवाड्यामध्ये, दक्षिण महाराष्ट्रात आणि विदर्भातल्या अनेक भागांमध्ये तो पाऊस सुद्धा ऍक्टिव्ह होणार आहे. आता थंडी संदर्भात जाणून घेऊयात. थंडीच्या बाबतीत जर थोडक्यात जर सांगायचं झालं तर 1, 6 आणि 7 नोव्हेंबरचा मुहूर्त मराठवाडा, पूर्व विदर्भ, विदर्भात, खानदेशात जाणवण्याचा अंदाज आहे. पण ही थंडी म्हणावी अशी नाही. यामध्ये बदल असा आहे की ह्या 5-6 तारखेला परत एकदा ढगाळलेली परिस्थिती ह्या चक्रीवादळामुळे असणार आहे. जरी मराठवाड्यातल्या आणि दक्षिणी महाराष्ट्रात हा जरी पाऊस असला तरी ह्या पावसाचे प्रकार कसे राहतील हे तुम्हाला सुद्धा माहित आहे. तर त्यानंतर ही थंडी जरा दीर्घकाळ चांगल्या पद्धतीने चालण्याचा अंदाज आहे, पण थंडीमध्ये सकाळ आणि संध्याकाळचाच बदल असेल. दिवसा टेम्परेचर मात्र ह्या थंडीमुळे कमी राहू शकतं. त्यामुळे बरीचशी वाटचाल थंडीकडेही जाते. मित्रांनो, थंडीबाबत कुठलाच हवामान अभ्यासक किंवा कोणीच अजूनही खात्रीपूर्वक का सांगत नाही, कारण की लानिना अजूनही त्याच पद्धतीनं तीव्र आहे. नोव्हेंबर महिन्याच्या पावसाबद्दल आपण मागेही अपडेट दिलेत. नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी सुद्धा अनेक पावस आहेत. त्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये 1-2 चान्सेस आहेत. सरळ सरळ सांगायचं म्हटलं तरी ह्या ऑक्टोबर सारखं किंवा सप्टेंबर सारखं जे काही प्रमाण आहे ते आता 5-7 नोव्हेंबर पासून हळूहळू कमी व्हायला देखील सुरुवात होऊ शकते. पण तोपर्यंत काही गावांना मात्र पाऊस विनाशकारी विपरीत बुद्धीसारखा बरसणार आहे, जसं तुम्ही आता बघितलंय. थोडक्यात ह्या 2-4 तारखेबद्दल सांगायचं म्हटलं तर आज 27 कोकण किनारपट्टीसह त्या लगतच्या जिल्ह्यांना छत्रपती संभाजीनगरपर्यंत जळगाव खानदेशमधल्या अनेक भागांना आजही मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा रडार आहे. विदर्भातही 28 आणि 29 तारीख अनेक भागांमध्ये अतिवृष्टी स्वरूपाची राहील. पूर्व मराठवाडा आणि दक्षिण मराठवाड्यामध्ये तसेच दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा बीडसह जालनासह अनेक भागांना हा पाऊस 28 आणि 29च्या संध्याकाळपर्यंत अनेक ठिकाणी पडणार आहे. त्यानंतर 1-2 नोव्हेंबर सुद्धा पावसाचे आहे. 3 तारखेनंतर वातावरण हळूहळू ढगाळलेलं कमी व्हायला सुरुवात होईल. 5-6 तारखेनंतर वातावरण थोडं कमी होईल आणि 6 ते 7 नोव्हेंबरच्या दरम्यान वातावरण थंडीला सुरुवात करणार आहे. पण थंडी म्हणावी अशी किंवा चांगल्या पद्धतीची मॉडेलनुसार स्पष्ट दिसत नाही. व्हिडिओमध्ये अजून काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि सपोर्ट आज नावाचं जे काही आपण आता इथे बटन द्यायला लागलो ते बटन आपल्या प्रयोगशाळेशी आपलं योगदान काय जे काय असेल देण्यासाठी आपण इथे देतो आहे. सपोर्ट आजवरती बटनावरती आपण आपला नंबर कलेक्ट करून तिथे तुम्ही योगदान करा. जय शिवराय, धन्यवाद.